नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे साबुदाण्याचा वडा याची रेसिपी. आता साबुदाण्याचा वडा म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतो, पण करायला गेलं तर सगळ्यांनाच करण्याची भीती वाटते, कारण हा तेलामध्ये गेलं की वडा कुठं तर फुटेल आणि तेल आपल्या अंगावर सांडेल याची सगळ्यांनाच भीती वाटते. आता वडा करताना भीती वाटायचं अजिबात काही कारण नाही, कारण एकदा माझ्या रेसिपीनुसार तुम्ही वडा करून तर बघा. त्यासाठी मी इथं एक किलो साबुदाणा हे भिजून ठेवलेला आहे. आता भिजल्यानंतर हे साबुदाणा एकदम मऊ आणि सॉफ्ट असं भिजलेलं आहे आणि ह्याचे दाणे प्रत्येक हे मोकळे मोकळे असे आहेत. तुम्ही इथं पाहू पण शकता, साबुदाणा हे व्यवस्थित भिजलेला आहे. तसंच मी इथं दोन चमचे जिरे, दोन चमचे सेंधा नमक, अर्धा किलो उकडलेला बटाटा आणि इथं थोडेसे दहा बारा मिरच्या आणि एक मीडियम साईजचा लिंबू, दोन वाटी शेंगदाणे असं साहित्य घेतलेले आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे. आता साबुदाणा मिक्सरमध्ये काढायचं म्हणलं तर एकदम बारीक आपल्याला करायचं नाही आहे, फक्त एकातून दोन एवढंच साबुदाणा तुटेल एवढंच आपल्याला मिक्सर करायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता, साबुदाणा मिक्सर केल्यानंतर मी अशा पद्धतीने केलेली आहे. आता सर्वच साबुदाणा मी मिक्सर करून घेतलेली आहे. आता मिक्सर केल्यानंतर आता इथं मी हिरवी मिरची, शेंदीलोण व जिरे घालून हे सगळं बारीक असं आपल्याला वाटायचं आहे. आता इथं मिरचीचं वाटण हे तयार आहे. आता त्याचबरोबर उकडलेला बटाटा जे की आपल्याला हे मऊ असं करायचं आहे. आता हे बटाटा तुम्ही खिसू पण शकता आणि स्मॅशरनं असं तुम्ही स्मॅश पण करू शकता. तर मी इथं असा बटाटा हा पूर्णपणे मऊ करून घेतलेला आहे. आता इथं सगळ्यात पहिल्यांदा साबुदाण्यामध्ये हे हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला घालायचं आहे. आता सगळंच मी चमच्याच्या साहाय्याने हे वाटीतलं वाटण हे साबुदाण्यामध्ये घातलेले आहे आणि त्याचबरोबर मऊ केलेला बटाटा पण आपल्याला साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. आता सर्वत्र घातल्यानंतर आता हातानं मी थोडंसं असं एकजीव असं करून घेते आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये साखर, एक चमचा साखर आणि हे अख्खा लिंबूचा रस मी हे पिळून काढलेलं आहे, आपल्याला ते घालायचं आहे. आणि त्याचबरोबर जे शेंगा होते त्याचं मी बारीक असं शेंगाचं कूट केलेलं आहे आणि हे कूट पण आपल्याला साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. आता सगळंच आपण साबुदाण्याला काय लागतंय ते सगळं घातलेलं आहे. आता हे साबुदाणा आपल्याला एकजीव असं फिरून घ्यायचं आहे. आता हातानंच मी हे सगळं कालवत आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता सगळीकडे शेंगाचं कूट ते लागलेलं आहे. साबुदाणा हे एकजीव असं झालेलं आहे. आता वडा करायचा झाल्यास आपण हाताला थोडं पाणी लावायचं आणि सारणाचं आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचं लाडू करून घ्यायचं. आता लाडू केल्यानंतर दुसऱ्या हातानं त्याला हळूहळू असं थापून घ्यायचं आहे. आपला जेवढ्या आकाराचा वडा पाहिजे तेवढ्या आकाराचा लाडू आपण करून घ्यायचा आहे. मी इथं आता मीडियम आकाराचे वडे इथं करत आहे. आता हे सारण जर मऊ असेल तर हाताला पाणी लावायची काही गरज नाही आणि जर सारण हे थोडंसं वाळलं वाटत असेल तर हाताला पाणी नक्की लावा. आता असं करत करत मी इथं एक प्लेट एवढे हे वडे हे थापून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं एकसारखे मीडियम आकाराचे मी पहिला एक ताटामध्ये वडे करून घेतले आहे. आता इथं कढईमध्ये हे तेल एकदम कडक न करता थोडं मीडियम गॅसवरच तेल हे गरम केली आहे आणि त्याच्यात थोडे करत मी इथं वडे सोडलेली आहे. आता वडे सोडल्यानंतर दोन मिनिट त्याला अजिबात हलवायचं नाही. जेव्हा ते तेलामध्ये थोडे सेट होतील तेव्हाच हे वडे आपण फिरून घ्यायचं आहे. आता हे वडे तळण्यासाठी आपल्याला किमान पाच ते दहा मिनिट एवढा वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपण सावकाश न भीता आणि हळूपणे असे हे वडे आपण तळून घ्यायचे आहेत. आता इथं पहा, वड्यांना एकदम छान छान असं लालसर कलर आलेला आहे. आता अशा पद्धतीनेच मी हे दुसरं घाणा पण तळून घेणार आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मीडियम गॅसवरच म्हणजे एकदम कडक न तेलात मी हळूहळू करत सगळे वडे सोडलेली आहे आणि ते हळू आणि सावकाशपणे तळून पण घेत आहे. आणि बघा किती छान आणि असं टम वडे हे सगळे फुगलेले आहेत आणि मीडियम गॅसवर तळल्यामुळं हे एकदम वरून एकदम कुरकुरीत पण हे झालेले आहेत. आता अशा पद्धतीनं मी सगळेच वडे हे तळून घेणार आहे. थापून घेतलेले सगळेच वडे हे तळणं पण झाले आहे. एकदम सोनेरी कलरचं वडे आणि एकदम खायला कुरकुरीत असे तयार झाले आहे. आता वडे तर झाले, आता त्याच्यासोबत लागणार आहे आपल्याला चटणी. त्याच्यामध्ये मी कढईमध्ये एक चमचा जिरे हे घालते आणि तीन मोठे टमाटे जे की लांब लांब कट करून हे कढईमध्येच घालणार आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी हिरवे मिरची घालणार आहे. हिरवे मिरची आणि छोट्या चमच्यानं एक चमचा शेंदा नमक, त्याचबरोबर थोडंसं इथं मी गूळ पण घालणार आहे. आता तुम्हाला आवडलं तर गूळ घाला, नाही म्हटलं तर न घातलं तरी पण चालेल. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला चमच्यानं थोडंसं फिरवायचं आहे आणि बारीकच गॅसवर याच्यावर एक प्लेट झाकून त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी सोडून आपल्याला हे पाच ते दहा मिनटापर्यंत दमून घ्यायचं आहे. आता पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर टोमॅटो हे चांगलेच असे दमून आलेले आहेत. आता टोमॅटो थंड होईपर्यंत म्हणजे मी गॅस बंद केलेला आहे. दीड वाटी भाजलेले शेंगा आहेत जे की आपल्याला हे बारीक मिक्सर करायचं आहे आणि बारीक मिक्सर झाल्यावर हे टोमॅटो पूर्णपणे थंड झाल्यानंतर परत आपल्याला ह्याला मिक्सर करायचं आहे. आता इथं पूर्ण थंड झालेले टोमॅटो ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी काढत आहे आणि हे पूर्ण बारीक असं मी वाटत आहे. आता हे वाटताना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालू शकता. आता ह्याला मी परत फोडणी टाकणार आहे. ही फोडणी परत न टाकलं तरी पण चालेल. आता थोडं एक पळी तेलामध्ये मी थोडेसे जिरे घालून ते तडतडल्यावर ह्या शेंगाच्या चटणीवर मी घातलेली आहे.
चटणी तयार आहे. आता एका ताटामध्ये मी हे आता तळलेले वडे सगळे ठेवत आहे. वडे एकदम टम फुगलेले आहेत आणि शिवाय कुरकुरीत पण झालेली आहे. त्याचबरोबर मी इथं वाटीमध्ये चटणी पण ठेवत आहे. मग काय मंडळी, येताना फराळ करायला. आता एक वडा तुम्हाला मी इथं तोडून पण दाखवणार आहे. तुम्ही आतले साईड हे पाहू शकता. आतून वडा पण एकदम मस्त असं दमून आलेला आहे. तर मग काय, एकदम कुरकुरीत वडा आणि त्याच्यासोबत हे टोमॅटोची चटणी एकदम भारीच लागत आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.